आपण गेल्या कित्येक दिवसांपासून नवरात्रोत्सवाची वाट बघत होतो आणि याच नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात होते. नवरात्रोत्सवातलं मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे दांडिया आणि याच दांडियाच्या काही सोप्या स्टेप्स आज आम्ही या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहोत.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांना नवरात्रीच्या स्टेप्स कशा करायच्या, सोप्या सोप्या स्टेप्स शिकवायचा प्रयत्न आम्ही आज करणार आहोत. माझ्याबरोबर दीपिका आणि ऐश्वर्या या दोन माझ्या विद्यार्थिनी तुमच्यासाठी डेमॉन्स्ट्रेट करणार आहेत. बघा, आपण मजा करू. पहिली स्टेप, ह्याला म्हणतात तीन तीन टाळ्यांची स्टेप. पहिली टाळी तुमच्या लेफ्ट साईडला खाली, दुसरी टाळी सेंटर, तिसरी टाळी राईट साईडला वर. सो फर्स्ट टाळी करताना मा-, मारताना छोटीशी दोन्ही पायांवर हॉप घ्यायची. So one two three and one two three and one two three and one two three. Simple. ह्याच्यानंतर तुमच्या राईट साईडला, हा माझा राईट साईड आहे, इथे दोन्ही हात वर करून टिचकी वाजवायची आणि लेफ्ट पाय लांब करायचा. So one two three four. इथून ही माझी लास्ट पोज, राईट पाय बाहेर आहे, तोच पाय पुढे घ्यायचा. One two three, one two three, one two three, one two three. परत एकदा five six seven go. One two three four and one two three, one two three, one two three, one two three. आता खाली सेंटरला टाळी मारा आणि लेफ्ट पाय मागे ठेवून हात वर ओपन करा. परत सेंटरला टाळी मारा. आता राईट पाय मागे ठेवून हात ओपन करा. So this is one two three four five six seven eight. गरब्याची अगदी फेमस स्टेप, डावा हात मागे ठेवायचा, उजवा हात समोर. तुम्हाला तुमच्या एल्बोनी पॉइंट करायचंय. एल्बो आणि पाय हे एकत्र जाणार, राईट एल्बो राईट पाय, डावा हात मागे. आता वर आणि खाली. सो एल्बो अप तर पाय पुढे, एल्बो डाऊन तर पाय मागे. आणि दोन गिरक्या घ्यायच्या, थ्री फोर. गरब्यामध्ये घागरे घातले जातात. तुम्ही गोल गोल फिरलात की तो घागरा छान घेर धरतो आणि ते सुंदर दिसतं. यानंतर डावा हात वर, उजवा हाताचं परत तीच पोझिशन, जसं एल्बोनी पॉइंट केलेलं, यावेळी चार दिशांना पॉइंट करायचंय. One two three and four. Now we'll do the combination दोन्ही. Five six seven go. One two three four five six seven eight. One two three four five six. Change. One two three four and five six seven eight.